नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, Zee Marathi वाहिनीच्या सावळ्याची जणू सावली या मालिकेत नुकतीच एका नव्या अभिनेत्रीची एंट्री झालेली आहे. शिवा मालिका संपल्यावर त्यामध्ये बाई आजीची भूमिका साकारणाऱ्या लोकप्रिय ज्येष्ठ अभिनेत्री सविता मालपेकर आता सावळ्याची जणू सावलीमध्ये मेहेंदळेंच्या घरी जगदंबा म्हणून आल्या आहेत. चंद्रकांत मेहेंदळेची आत्या म्हणून सावळ्याची जणू सावली मालिकेत लोकप्रिय अभिनेत्री सविता मालपेकरांनी एंट्री घेतली आहे. आजी घरात आल्यावर मेहेंदळे कुटुंबातील संपूर्ण वातावरण बदलून गेलं आहे. अशातच जगदंबा सोहमच्या रूममध्ये जाते. आजी येते याची चाहूल लागताच सोहम सर्वात आधी ताराला लपायला सांगतो. तारा बेडरूममधील एका कोपऱ्यात लपते. पुढे सोहम तिच्यावर कपाटातील सगळे कपडे टाकतो आणि त्याच्या आत तारा दडून बसलेली असते. आता जगदंबा आजी फारच हुशार असल्याने तिला ताराची खेळी बरोबर समजते. ती घरातील एका मदतनीसाला काठी आणायला सांगते. आता आजी ताराला चांगलीच अद्दल घडवून तिला फटके देणार आहे. त्यामुळे मालिकेतील आलेल्या ट्विस्टमुळे प्रेक्षक प्रचंड खुश आहे. दुसरीकडे अमृता सावलीला फोन करते आणि घरी निर्माण झालेल्या परिस्थितीची कल्पना देते. यावर सावली म्हणते, मी नक्की येईन, शेवटी काही झालं तरी आजींना त्यांच्या आवडीचं जेवण मिळायलाच पाहिजे. तर मित्रांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेतील या ट्विस्टवर तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.